नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत सरकारी नोकरीची एक नवीन जाहिरात घेऊन. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाच्या अंतर्गत 255 रिक्त पदे भरण्यासाठी Permanent भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या 255 रिक्त पदांमध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाची एकूण 160 पदे आणि 95 पदे ही गट क संवर्गातील आहेत आणि या पदांकरता शैक्षणिक अर्हता ही फक्त 10वी पास ते पदवीधर अशी आहे. आता लिपिक म्हणजेच क्लार्क संवर्गाची पदे भरणार म्हणजे त्यांना मराठी आणि इंग्रजी टायपिंगचे पासिंगचे सर्टिफिकेट लागेल असे तुम्हाला वाटेल, पण जरा थांबा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मराठी आणि इंग्रजी टायपिंगच्या पासिंगचे सर्टिफिकेट लागणार आहे किंवा नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण जी वेगवेगळ्या संवर्गाची 255 पदे भरली जाणार आहेत त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, त्यानंतर त्यांचे वेतन नक्की किती असणार आहे, त्यानंतर अर्ज कधी आणि कुठे भरून सादर करायचा आहे, त्यानंतर उमेदवारांच्या वयोमर्यादा अशा सर्व गोष्टींची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर उमेदवारांनी दिनांक 21/1/2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. इच्छुक उमेदवारांनी स्क्रीनवर दिलेल्या साईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. तर व्हिडिओ पुढे चालू ठेवण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जाहिरातीत नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता या उमेदवारांनी दिनांक 1/1/2024 पर्यंत धारण करणे आवश्यक आहे. तर आता आपण कोणती पदे भरली जाणार आहेत, त्यांची पदसंख्या तसेच सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता आपण सविस्तर बघू. तर जे पहिले पद भरले जाणार आहे ते म्हणजे लिपिक. तर लिपिक संवर्गाची एकूण 125 पदे भरली जाणार आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे लिपिक पदाकरिता उमेदवार हे फक्त कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाचे पदवीधर उत्तीर्ण असायला हवेत. तसेच सध्या नोकरीला लागताना जर उमेदवार हे संगणक विषयक MSCIT परीक्षा, त्यानंतर मराठी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण नसले तरी चालतील, परंतु जर त्यांची निवड झाली तर त्यांना नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षांच्या आत सदर परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
तसेच उमेदवारांना मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे आणि माध्यमिक शालांत परीक्षेत म्हणजेच 10वीमध्ये मराठी, हिंदी विषयाचा समावेश नसेल तर उमेदवारांना एतदर्श मंडळाची मराठी हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यानंतर सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये 19,900 ते 63,200 अशी आहे. यानंतर जे पद भरले जाणार आहे ते म्हणजे वरिष्ठ लिपिक. तर वरिष्ठ लिपिक संवर्गाची एकूण 31 पदे भरली जाणार असून वरिष्ठ लिपिक पदाकरता उमेदवार हे फक्त मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतील पदवीधर उत्तीर्ण असायला हवेत. येथे महत्त्वाचे सांगायचे तर वरिष्ठ लिपिक पदाकरता मराठी आणि इंग्रजी टायपिंगची अट नाही आहे, म्हणजे तुम्ही फक्त पदवीधारक असाल तरीही तुम्ही वरिष्ठ लिपिक पदाकरता अर्ज करू शकतात. यानंतर सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये 25,500 ते 81,100 अशी आहे. यानंतर जे पद भरले जाणार आहे ते म्हणजे लघुलेखक निम्न श्रेणी. तर लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाची एकूण 4 पदे भरली जाणार आहेत. लघुलेखक निम्न श्रेणी पदाकरता उमेदवार हे SSC किंवा समतुल्य परीक्षा तसेच शॉर्ट हँड उत्तीर्ण स्पीड 100 प्रति शब्द मिनिट व टाईपरायटिंगची मराठी व इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. यानंतर सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये 38,600 ते 1,22,800 अशी आहे. यानंतर मिश्रक संवर्गाची 27 पदे, त्यानंतर शिक्षकांची 12 पदे, त्यानंतर शिवणकाम निदेशकांची व सुतारकाम निदेशकांची प्रत्येकी 10 पदे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञाची 8 पदे, बेकरी निदेशकची 4 पदे, त्यानंतर ताणाकार संवर्गाची 6 पदे, त्यानंतर विणकाम निदेशक, त्यानंतर चर्मकला आणि यंत्र निदेशकची प्रत्येकी 2 पदे, त्यानंतर निटिंग अँड विविंग निदेशक, करवत्या, लोहारकाम निदेशक, कातारी, गृह पर्यवेक्षक, पंजा व गालिया निदेशक, ब्रेल लिपी निदेशक, जोडारी, प्रिपेटरी मिलिंग पर्यवेक्षक, शारीरिक कवायत निदेशक व शारीरिक शिक्षण निदेशक या संवर्गाची प्रत्येकी 1 पद अशी एकूण 255 पदे भरली जाणार असून सदर पदांच्या अर्हता या पदांनुसार वेगवेगळ्या आहेत, त्या तुम्ही सविस्तर वाचून घ्या. यानंतर महत्त्वाचे म्हणजे ही जी पदे भरली जाणार आहेत याकरिता उमेदवारांचे वय किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर खुला व मागासवर्गीय उमेदवारांचे वय कमीत कमी हे 18 वर्षे व खुला प्रवर्गातील उमेदवारांचे जास्तीत जास्त वय हे 38 वर्षे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे जास्तीत जास्त वय 43 वर्षे असणे आवश्यक आहे.
यानंतर उमेदवारांची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याकरता उमेदवारांना नक्की किती परीक्षा शुल्क भरायचे आहेत ते आपण बघूयात. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये आणि मागासवर्गीय आणि EWS प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क भरायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.